बघा, मीरा आणि तिच्या आईच्या आजच्या वयाची बेरीज 64 वर्ष आहे. त्या दोघींच्या वयातील फरक 30 वर्ष आहे, तर मीराचं आजचं वय किती असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता हा प्रश्न सोडवत असताना इथं मीराचं वय यम समजा आणि मीराच्या आईचं वय एल समजा. आता गणित काय म्हणते की मीरा आणि तिच्या आईच्या आजच्या वयाची बेरीज 64, म्हणजे आम्ही यम अधिक एल बराबर 64 अशी समीकरण स्वरूप मांडणी करू शकतो. याला समीकरण 1 म्हणा. परत गणित म्हणते की दोघींच्या वयातील फरक 30 वर्ष, म्हणजे इथं जर आम्ही आई मोठी आणि ही मीरा लहान हा जर फरक असा दर्शवला तर हे समीकरण 2 तयार होते. दोघींच्या वयातील फरक म्हणजे वजाबाकी, एल वजा एम बराबर 30. हे जे समीकरण प्राप्त झाले लेकरांनो, समीकरण 1 अधिक समीकरण 2 ही बेरीज करायची. जसं की एम अधिक एल बराबर 64 समीकरण 1, एल वजा एम बराबर 30 समीकरण 2. बेरीज करायची, इथं अधिक चिन्ह, गोष्ट लक्षात घ्या. अधिक एम वजा एम, एक संख्या अधिक एक संख्या वजा. जेव्हा संख्या सारख्या, जेव्हा पद सारखे, तेव्हा दोन्ही पदांचा संख्यांचा लोप होतो, हे तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. म्हणजे यम यम कटले, आता एल आणि एल, दोन एल राहतात. ही समोरील बेरीज 94. एल ला जेव्हा आम्ही एकटं करू, 94 कडे जाताना 2 भागीला एल म्हणजे हा 47 न गेलेला भाग एल, अर्थात आईचं वय, आईचं वय किती, तर त्याचं उत्तर 47 वर्ष. प्रश्नामध्ये मीराचं वय विचारलं म्हणून समीकरण 1 मध्ये एल ची किंमत ठेवा.
लक्ष द्या, समीकरण एक आहे लेकरांनो, यम अधिक यल बराबर 64. यम एल ची किंमत 47 एलच्या ठिकाणी. आता यम बराबर काय तर 64 कडे जाताना हे 47 वजा स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा स्वरूपात दाखवावी लागते, ही वजाबाकी करायची. यम बराबर काय तर 47 आणि 3 50, 14 3 17 वर्ष. हे 17 वर्ष काय तर प्रश्नामध्ये विचारल्या मीराचं वय. तुमच्या प्रश्नाचं अर्थात उत्तर, मीराचं वय किती सांग? मीराचं वय 17 वर्ष हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. लक्षात घ्या. 7 आणि 7 14, 4 आला 1, 2 आणि 4 6. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज अनलिमिटेड असंख्य संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा सराव करता येईल. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.